हॅलो गाईज, आम्ही आता जाणार आहोत माझ्या गावाला.
चला आता आपण जाऊया गावाला, गावची ट्रिप.
चला,
मग गावाला तुम्हाला मजा येते की नाही जायला?
गावाला मजा येते की नाही जायला?
अरे माईक कोण लावणार?
माहित.
हो, आता आपण निघालो आहोत आमच्या गावाला. जाऊन आमचं गाव बघूया कसं आहे ते. आमच्या बरोबर आहेत आमच्या दोन्ही मुली आणि त्रिशाची मैत्रीण.
माझी मैत्रीण
ये. आमचं गाव Pen तालुक्यातील असल्यामुळे जाताना आम्हाला कर्नाळा अभयारण्य आणि कर्नाळा किल्ला लागणार आहे. पण रात्रीचा प्रवास असल्यामुळे कर्नाळा किल्ला व्यवस्थित दिसणार नाही. सुट्टी म्हटली की गावाला जायची ओढ निर्माण होते. ठाण्यापासून 2 तासाच्या अंतरावर असल्यामुळे गावाला जाण्याचा प्लॅन लगेच तयार होतो आणि मग बनते गावची ट्रिप. ए मम्माला द्यायची का गाडी चालवायला? गाडी चालवायला द्यायची का मम्माला?
अंजलिका.
ए
त्रिशा, मम्माला द्यायची का गाडी चालवायला?
नाही नको,
मम्माकडे लायसन पण आलेलं आहे.
नाही नको, वाट लागेल आपली.
काय मम्माला नाही,
मला पाडवलं.
मम्माला नाही द्यायची गाडी चालवायला?
अरे मला येते गाडी चालवता.
अरे लायसन आलेला आहे तिचा. अरे मम्मा मस्त गाडी चालवते ग्रीवा, मम्मा मस्त गाडी चालवते.
कुठे?
हो,
बापरे, मम्माची इज्जतच करतात.
मम्मावर विश्वास नाही गाडी चालवेल तो.
अरे बाबू, मी चालवली, तू बघितली ना त्या दिवशी?
नको मम्मा,
अरे नको बाबा, बाबू का घाबरते? पिल्या.
वाट लागेल आपली. विश्वास तर आहे बाबा, पण विश्वास आहे, पण इथे नको, इथे नको, माझी वाट लागेल.
मुलांना विश्वास नाही तुझ्यावर गाडी चालवत.
अरे मग कुठे चालू होती?
गावाला फिरव,
आम्हाला विश्वास आहे की तुम्ही चालू शकता.
गावाला मस्त इकडे तिकडे फिरव.
बघ ती बघ बोलली बघ. मग इकडे पण चालवली मेन रोडला.
खतरनाक.
मेन रोडला नको. ए ग्रीवा, तू का उभी राहिलीस जा?
एकदा एकदा मी चालवते फक्त एकदा.
मधली छात खोलून टाक.
मग गावाला फिरवू तुम्हाला.
हा, पण रात्रीच नको,
हा, चालेल का? रात्रीचं
रात्रीच नको, दिवसा.
दिवसाचं
रात्रीची सगळी कुत्री पाठी लागतील.
हा, आमच्यासोबत झालंय. आम्ही रात्रीचं निघालेलो.
बघा, हिच्यावर विश्वास नाहीये, ही गाडी चालवते.
ए नाही रे वे,
मग
चालवते चालवते मी, तू देत नाही हातामध्ये गाडी माझ्या.
चाललं का मित्रांनो, कळलं काय करते?
मी का नाही देणार? ग्रीवा द्यायची मम्माला गाडी चालवायला? नाही बाबा, नाही बोलते.
कोण बोलत आहे? कोण बोलत कोण बोलला? कोण बोलला?
ग्रीवा म्हणते नाही बाबा.
कोण बोलला? कोण बोलला?
अरे ए, ग्रीवा, तुला काय आलं?
कुठे गेली?
ग्रीवा.
ग्रीवा म्हणते मम्माला गाडी चालवायला नाही द्यायची.
हा बोलतोय, तुम्हाला कळलं?
हा.
तो बोलतो ना, बोलत काय तो बोलतो, देऊ का?
हा, देऊ.
खंडाला पण विश्वास नाही तुझ्यावरती, मला कळतं.
हा, मध्ये
तुला विश्वास आहे की नाही माझ्यावरती ते सांग.
आहे.
आहे.
आहे की नाही? मग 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 तरी नाही का म्हणालात?
मग तरी पण तू नाका
ठीक आहे, चालव, चल चालव.
चल.
आता नको.
एक्सचेंज.
ठीक आहे,
हा, चल आता.
आता नाही बोलताय, मगाशी मगाशी नाही नाही केलं, आता काय बोलताय?
पण ती पण ते बोलते ठीक आहे, म्हणजे तिला विश्वास नाहीये. ठीक आहे,
बघा रे,
हा.
ती बोलते ठीक आहे आता चालव, म्हणजे जबरदस्तीमध्ये.
देवा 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 देवा.
मग मामा उतरले.
हा.
हा हा हा.
काय करावं? आणि मग इथे
अरे पण तुला भीती वाटते ना मम्मा चालवेल तर.
नाही बे,
नाही, आता आता नाही, आता नाही, आता नाही.
आता नाही वाटणार मला भीती.
आता कॉन्फिडन्स आला तुम्हाला?
हा हा.
Yes. थांबा इथे, थांबा.
थांबव रे, चल रे, आता दे रे, आता दे,
आता कशाला थांब.
आता बघ,
आता दे,
आता बघ, आता बघ, आता बघ.
आता तूच नाही म्हणतोस. हा,
बघा बघा कसा गोल गोल फिरतो.
आता बघा.
आमच्या पार्टीमध्ये मगाशी मम्माच्या पार्टीमध्ये होता, आता आमच्या पार्टीमध्ये परत आला तो.
हा हा
This is not fair. एकाच पार्टीमध्ये राहायचं असतं.
हा, ते बरोबर आहे. तो मेन पॉईंट बरोबर आहे.
आता आपण जाऊन गावाला पार्टी करणार आहोत, मग तुम्ही कोणाच्या पार्टीमध्ये असणार आहात?
ओ my goodness.
देवा देवा देवा.
देवा, आता कोणाच्या पार्टीमध्ये असणार तुम्ही?
कोणाच्या पार्टीमध्ये?
कोणाचा?
एक सगळ्यांच्या पार्टीमध्ये.
मी दाखव तुला डान्सची स्टेप दाखवते मी तुला आता.
तिला शिकव.
गाडीमध्ये नाच गाणी मजा मस्ती करत आम्ही आता पेणच्या जवळपास पोहोचलो आहोत. थोड्याच वेळात आम्ही आमच्या गावी पोहोचणार आहोत. काय नाही, आम्ही आता पेणला पोहोचलो आहोत. थोड्याच वेळात आता आम्ही आमच्या गावाला पाटणी कासूला पोहोचणार आहोत.
आम्ही आमच्या गावात पोहोचलो आहोत. रात्रीचे 10 वाजून गेल्यामुळे सगळीकडे शांतता दिसत आहे. त्रिशा झोपली आहे, ग्रीवा झोपली आहे, प्रत्युषा पण झोपली वाटतं. सगळेच झोपले.
प्रत्युषा जागी आहे आणि आता कोण कोण उठले बघूया आपण. चला तर ग्रीवा, ग्रीवा
तुम्ही इकडेच उतरा, कारण इकडे चिखल.
उठा उठा. अरे अरे, कोण नाही उठत आहे. ग्रीवा, घरी आलो आपण. रिसॉर्ट सारखं.
उतर. आम्ही घरी पोहोचलो आणि पावसाची सुरुवात झाली. रात्रीचे 10 वाजून गेले आहेत. सगळीकडे भयान शांतता आहे, कारण गावचं वातावरण हे असंच असतं. लवकर झोपणं आणि सकाळी लवकर उठणं हा गावचा नियमच आहे. आणि आम्ही उद्या जाणार आहोत गावच्या धरणावर मज्जा करायला. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.